धानोरा जहागीर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती उत्साहात साजरी. सतीची प्रथा झुगारून तलवारीच्या बळावर एकोणतीस वर्ष राज्य करणाऱ्या जगप्रसिद्ध महाराणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय, धानोरा जहांगीर, तालुका कळमनुरी येथे त्यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार चे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी उपसरपंच लक्ष्मण पोटे, चेअरमन बंडू कोरडे, गणेशराव मस्के, राजाराम पोटे, मारुती गायकवाड, अशोकराव मस्के, निळकंठ मस्के, कैलास सपनार, माणिक चिरमाडे, निसार खान पठाण, गजानन सपनार, रामा पोटे, मुंजाजी बर्गे, दिनकर पाईकराव, सुभाष सापनार, लखन खुपसे, धम्मा डोंगरे, रियाज पठाण, देविदास शेंबडे, शुभम सापनार, संजय पाईकराव, बालाजी सपनार, गणेश पोटे, विश्वनाथ चिरमाडे, प्रदीप बर्डे, बाळू पोटे, रोजगार सेवक सुनील पाईकराव, सेवक संतोष चिरमाडे, अरबाज खान, अंकुश पोटे, मोतीराम शेंबडे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.